amol mitkari यांनी जेव्हा खिल्ली उडवली आपल्या भाषणात तेव्हा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि मंत्री धनंजय मुंडे हे हसत होते आणि त्यामुळे ते सुद्धा ट्रोलिंगला कुठेतरी बळी पडतात, त्यांच्यावरही मोठा रोष व्यक्त होतोय. दरम्यान आता दोघांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. एक प्रकारे धनंजय मुंडे आणि त्याचबरोबर जयंत पाटील यांनी याबद्दलचं आपलं स्पष्टीकरण काय दिलं जाणून घेऊयात.
मी देखील माईकवर टॅप करून त्यांना भाषण थांबवण्याची सूचना दिली आणि त्यासाठी त्यांचं जे विधान आहे ते त्यांचं वैयक्तिक विधान आहे, त्यांची ती मतं असतील. मी महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी फिरताना ब्राह्मण समाजाने नेहमीच आम्हाला सहकार्य केलेलं आहे, पण वक्तव्यामुळं अमोल मिटकरींच्या जर कुणाच्या ब्राह्मण समाजाच्या भावना दुखावल्या असतील तर मला वाटतं की आमची ती भूमिकाच नव्हती, त्यामुळं त्या बाबतीत मलाही खेद वाटतोय.
ते वक्तव्य हे त्या भाषणामध्ये बोलत असताना एका लग्न समारंभाचा त्यांनी संदर्भ देत ते बोलले. याच्यातनी कुणाच्या भावना जर दुखावल्या गेल्या असतील तर नक्कीच हे खेदजनक आहे. मिटकरी ज्यावेळेस म्हणायचे त्यावेळेस ते त्यांचा व्यक्तिगत बोलताना ते व्यक्तिगत त्यांचं भाष्य होतं. हे काही पूर्ण पक्षाचं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून असा काही ते विषय बोलले नव्हते. त्यांनी त्यांचा एक स्वतःचा अनुभव सांगितला होता.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांना 5 कोटींची खंडणी मागणं रेणू शर्माला महागात पडलंय. रेणू शर्मा या तरुणीला अखेर अटक करण्यात आलेली आहे. इंदोरमधून तिला अटक करण्यात आलेली आहे आणि तिला कोर्टासमोर हजर केला असता रेणू शर्माला कोर्टानं पोलीस कोठडी सुनावलेली आहे. 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे तिने 5 कोटी रुपयांची खंडणी आणि धमकीवजा आणखी काही प्रॉपर्टीची मागणी केलेली होती असं कळतंय. त्यामुळे रेणू शर्माला पोलिसांनी अटक केली. सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडेंना खंडणी मागणाऱ्या रेणू शर्माला आता तिला कोर्टानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मुंबई क्राईम ब्रँचनं इंदोर पोलिसांच्या संयुक्त कारवाईमध्ये तिला अटक केलेली होती. रेणू शर्मा ही धनंजय मुंडेंच्या परिचयाची असून 5 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचं धनंजय मुंडे यांनी तक्रारीत म्हटलेलं होतं. त्यांच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली आहे. रेणू शर्मानं गेल्या वर्षी जानेवारीमध्ये धनंजय मुंडेंच्या विरोधात बलात्कार केल्याचा आरोप केलेला होता. त्यानंतर काही दिवसात तिनं ती तक्रार मागे सुद्धा घेतली. तेव्हापासून रेणू शर्मा परदेशातल्या नंबरवरून मेसेज, व्हॉट्सअप तसंच फोन कॉल करून धनंजय मुंडेंकडे पैशाची मागणी करत होती. या संदर्भात सर्व पुरावे धनंजय मुंडेंनी पोलिसांना दिले.
दरम्यान गेल्या 2-2.5 वर्षांपासून सातत्यानं आपण या धमक्यांना बळी पडत होतो असं म्हणत धनंजय मुंडे यांनी याबद्दलचं आपलं मौन सोडलंय.
ज्या काही गोष्टी मागच्या 1.5-2 वर्षामध्ये झाल्या, ज्या काही मी सहन करत होतो, त्या तर सहनशक्तीच्या सगळ्या गोष्टी बाहेर गेल्यानंतर शेवटी मला पोलिसांमध्ये ही तक्रार द्यावी लागली आणि तक्रार देत असताना पोलिसांना माझ्याकडनं जे काही पुरावे द्यायचे त्या सगळ्या गोष्टी मी दिलेल्या आहेत. आता ही तक्रार पोलिसांकडे गेली आहे आणि पोलिसांनी जी काही law will take its own course. आता याच्यामध्ये जे काय करायचं ते पोलिसांना करायचं.
तिकडे भाजपचे आमदार गणेश नाईक हे सध्या अडचणीत सापडलेले आहेत. त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे आणि त्यामुळेच त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयामध्ये धाव सुद्धा घेतली, पण न्यायालयातून त्यांना मोठा दिलासा मिळू शकलेला नाहीये. न्यायालयानं कोणताही त्यांना दिलासा द्यायला नकार दिलाय. गणेश नाईक यांच्या अटकपूर्व जामीन नाकारला असून त्यांच्यावर आता अटकेची टांगती तलवार आहे. गणेश नाईक यांच्या अंतरिम जामिनावर येत्या 27 तारखेला सुनावणी होणार आहे. गणेश नाईक यांच्या विरोधात रिव्हॉल्व्हर दाखवून धमकावणं आणि बलात्काराचा आरोप या दोन केसेस ठाणे जिल्हा सत्र न्यायालयात सुरू आहेत. त्यात रिव्हॉल्व्हर दाखवून धमकावणं यावर आज सुनावणी असून त्यावर गणेश नाईक यांना कोणताही दिलासा द्यायला न्यायालयानं नकार दिला. या संबंधी पोलिसांना काय वाटतं ते महत्त्वाचं असून ते समोर आल्याशिवाय जामीन देता येणार नाही असं न्यायालयाने म्हटलंय. त्यामुळे आता या दोन्ही केसमधील अंतरिम जामिनासंबंधी सुनावणी 27 तारखेला होणार आहे.
ॲप्लिकेशन केलेलं आहे प्रिन्सिपल जजांना आफ्टर that की ते सेम जजेस पुढे मांडवावे, कारण की मग कॉन्ट्रडिक्टरी जजमेंट्स नको. तर आता बघूया उद्या ते काय डिसिजन घेणार आहेत, बट आज 376 तरी ऐकलेलं गेलेलं नाही आहे. ॲज फार ॲज आपलं दुसरं धमकवणीचं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये आर्ग्युमेंट फॉरवर्ड केलेलं आहे. त्यावेळेस त्या लोकांनी सांगितलं की he is a political person आणि now he joined another party आणि त्याच्यामुळे त्यांना हे जे पॉलिटिकल जिमस्टिक्स आहे आणि त्यांना अरेस्ट होऊ शकतं.
दरम्यान गणेश नाईक यांना जर जामीन मिळाला तर आपल्या जीवाला धोका होऊ शकतो, आपलं अपहरण होऊ शकतं असा आरोप आरोपी च्या संदर्भात केलेला आहे. तो म्हणजे दीपा चव्हाण यांनी. ऐकूयात त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे.
कि मेरी जान को थोड़ा खतरा है, उनके कार्यकर्ता मुझे कुछ किसी भी प्रकार से मुझे ये कर सकते हैं, हट ये कर सकते हैं, इसके लिए मैंने मांग की है।
कुछ इन दिनों में कुछ घटनाएं हुई है, कुछ धमकियां मिली हैं।
हाँ, मुझे फ़ोन कॉल्स आ रहे थे और गालियाँ दे रहे थे, तो इसलिए मैंने अभी जो मांग रखी है।
मुंबई